ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अर्जुनला सायली न भेटल्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो. पण हा त्रास तो चैतन्याशिवाय दुसरं कोणाला सांगू शकत नसतो, कारण घरामध्ये त्याचं असं ऐकणारं कोणीच नसतं ना मधुभाऊ सायलीला भेटू शकत नसतात. त्यामुळे तो चैतन्याला सांगत असतो, मला तर जगणं असह्य झालेलं आहे. मला या सगळ्यामध्ये ना मम्माशी बोलावंसं वाटतंय, पण मम्मा माझ्यासोबत बोलायला तयारच नाही आहे. ती या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती इतका काही राग धरून बसले. आत्तापर्यंत जेव्हा कधीही मी अडचणीत अडकलो होतो त्यावेळेला दरवेळेला मम्मा माझ्या पाठीशी ठामपणे उभी असायची, पण आत्ता मम्मा माझ्या पाठीशी उभी नाही आहे, तर सगळंच्या सगळं मला हे आता म्हणजे पूर्ण आयुष्यच माझं आता उद्ध्वस्त झाल्यासारखं झालं आहे. माझ्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाच्या तीन स्त्रिया, या तीन स्त्रिया जर माझ्यावरती रुसलेल्या असतील तर माझं आयुष्य हे आयुष्य राहतच नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या सगळ्यामध्ये पूर्णाची आणि आई रागवले आणि सायलीची माझी भेट नाही, मी या सगळ्यामध्ये नाही जगू शकत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य सांगत असतो, मी पूर्ण कल्पना मामीसोबत कल्पना मावशीसोबत बोलून घेऊ का? यावरती अर्जुन म्हणतो, नको, तिला कितीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये अजिबात आवडणार नाही की तू मध्यस्थी केलेलीस तर. त्यावरती मग आता इकडे तोपर्यंत प्रताप सांगत असतो, कल्पना मला ना या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ वाटत आहे. म्हणजे सांगू का, ह्या वयामध्ये मुलं ना खूप वेड्यासारखा विचार करतात. तू बघितलंस ना आपल्या अश्विनने किती वेडेपणा केला होता. त्यावरती आता अश्विनला सांभाळण्यासाठी इकडे अर्जुन आणि सायली होते. पण मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता अर्जुनला सांभाळण्यासाठी कुणीच नाही आहे. अश्विनची सांभाळ तर झाला, पण मला खूप काळजी वाटते की या सगळ्यामध्ये जर का अश्विन च्या सारखं अर्जुनने काही निर्णय घेतला तर. यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, मला सुद्धा खूप काळजी वाटते हो. यावरती प्रताप म्हणतो, खरं तर मी टूरवरती चाललेलो आहे, पण कल्पना तू ना या सगळ्यामध्ये अर्जुनकडे लक्ष ठेव, कारण अर्जुन या सगळ्यामध्ये ना खूप अस्वस्थ आहे असं मला वाटतंय. जरी आपण त्याच्यावरती रागवलो असलो तरी तो आपला मुलगा आहे ही गोष्ट आपण नाही विसरू शकत, कारण या सगळ्यामध्ये आपल्या मुलांच्यासाठी आपण कायम पद्धतीने उभं राहिलं पाहिजे असं मला सगळंच वाटतं. असं म्हटल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, ठीक आहे, तुम्ही टूरवरती गेल्यावरती मी त्याच्यासोबत बोलून घेते. प्रताप म्हणतो, ठीक आहे. असं म्हणत प्रताप दुसऱ्या दिवशी टूरवर निघून जातो. इकडे अर्जुन खूप उदास असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये आता सायलीची खूप आठवण येत असते.
काही झालं तरीसुद्धा आपण सायलीला या सगळ्यामध्ये विसरूच शकत नाही आहोत आणि सायलीला कोणत्याही बाबतीत आपण भेटू पण शकत नाही आहोत. काय करावं, कसं करू नये, त्याच्या मनामध्ये नको नको ते विचार येत असतात आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये अर्जुन खूप अस्वस्थ होत असतो. कल्पना त्याची ही अवस्था बघ, पण ती आपल्या रूममध्ये जाऊन झोपते. त्यावेळेला अर्जुन टोकावून पाहतो आणि कल्पनाच्या रूममध्ये पाहतो आणि तिच्या रूममध्ये जातो. तिच्या रूममध्ये रडत रडत तो आता तिकडे उभा असतो आणि तिचे पाय दाबायला लागतो. अचानकपणे कल्पनाला जाग येते. किती काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये कल्पनाचा अर्जुनवरती तिन्ही मुलांच्यापेक्षा जरा जास्त जीव असतो आणि त्यामुळे ती आता अर्जुनच्या या वागण्यामुळे भारावून जाते आणि पटकन उठते. अर्जुन अर्जुन असं म्हणत ती पाय नको दाबू, उभा राहा बरं तू, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा, ज्या मम्मानी आत्तापर्यंत मला या सगळ्यामध्ये जीव लावला, मला प्रेम लावलं आणि या सगळ्यामध्ये माझी मम्मा आत्ताच्या घडीला माझ्याशी बोलत नाहीये, माझ्यासाठी यापेक्षा दुसऱ्या दुःखाची गोष्ट कोणती नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, अर्जुन तू सुद्धा चुकलासच ना, तू सुद्धा या सगळ्यामध्ये मला जर का आधी सगळ्या गोष्टी सांगितल्यास तर बरं झालं असतं ना, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, हो मम्मा, पण काही गोष्टी मला सुद्धा समजल्याच नाहीत ग. पण मी तुला एक गोष्ट सांगू का, जर का आजच्या घडीला सायली माझ्यासोबत नसेल ना तर माझ्या जगण्याला अर्थ नाहीये, मी या सगळ्यामध्ये ना माझं आयुष्य संपवून घेईन, असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, अर्जुन वेड्यासारखं का बडबडतोयस, तुझ्या आयुष्यामध्ये आता इकडे फक्त आणि फक्त सायलीच आहे का? आणि आता यावरती आता अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, माझ्या आयुष्यात तुम्ही दोघी आहात, सायली माझ्या आयुष्यात जरी नसली ना तरी तुम्ही दोघीसुद्धा माझ्यासोबत बोलत नाही आहात आणि या सगळ्याचा मला खूप त्रास होतोय. यावरती कल्पना सांगते, हे बघ बाळा, मला तुझ्या मनाची अवस्था कळते, पण तू आम्हाला समजून घे. यावरती अर्जुन म्हणतो, हो मी तुम्हाला समजून घेतोय, तुमचा राग आहे ना, पण या सगळ्यामध्ये मला एक संधी दे, मी माझी चूक सुधारण्याची इच्छा आहे. जर सायली माझ्या आयुष्यात नसेल तर मी या सगळ्यामध्ये कधीही कधीही माझं पुढचं आयुष्य इमॅजिन करू शकत नाही आहे. मला सायलीसोबत राहायचं आहे, नाहीतर कधी ना कधीतरी मी तुटून जाईन, मी माझ्या प्रोफेशनमध्ये तुटून जाईन, मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये तुटून जाईन आणि या सगळ्या इगोच्या ह्याच्यामध्ये मी पूर्णपणे हरून जाईन. मम्मा, मला एक संधी हवी, नाहीतर कधीतरी माझ्या हातून खूप चुकीचे निर्णय होण्याची शक्यता आहे, असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, बाळा तू वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस, मला या सगळ्यामध्ये तुझी खूप काळजी वाटते आहे. यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मम्मा तू पूर्णाजीशी बोल, एक संधी दे, एकदा सायलीला या घरात आणा, जे काही अडचणी किंवा जे काही तुमचे मिसअंडरस्टँडिंग असतील ते सगळं मिसअंडरस्टँडिंग मी दूर करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती कल्पनाला आता हे आपल्या मुलाचं बोलणं जिव्हारी लागतं. कल्पना सांगते, मी पूर्णाईंसोबत बोलून घेते, मी त्यांना सांगते की आपण अर्जुनला एक संधी देऊया, कारण हा निर्णय मी एकटी घेऊ शकत नाही आहे. कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये पूर्णाईने या सगळ्यामध्ये ही गोष्ट मनाला लावून घेतली. जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच मी या सगळ्यामध्ये हे करेन. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन निश्चिंत होतो, कारण मम्माने जर का एकदा कोणता निर्णय घेतला तर ती या सगळ्यात नक्की हे करेल असं त्याला खात्री असते. इकडे कल्पना आता ज्यावेळेला प्रतिमा येते त्यावेळेला विषय काढते. कल्पना सांगते, मला असं वाटते अर्जुनच्या हितासाठी आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतील. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, हे बघ माझ्या मनातली गोष्ट बोललीस, मला सुद्धा वाटते की या सगळ्यामध्ये आपण आपल्या रागापायी आता जर का अर्जुन आणि सायली या दोघांवरती जरीसुद्धा आपण आता विश्वास ठेवत नसलो तरी त्यांच्या मनाची अवस्था समजून घ्यायला पाहिजे. यावरती पूर्णाई म्हणते, हे बघा तुम्ही दोघीजणी जे बोलताय ना तरीसुद्धा मलासुद्धा अजूनही शंका वाटते की त्या मुलीला या घरात आणणंही किती योग्य आहे. यावरती कल्पना म्हणते, तुम्हाला माहिती आहे का पूर्णाई, म्हणजे या सगळ्यामध्ये अर्जुनने खूप मोठा निर्णय घेतला होता. मी त्याला या सगळ्यामध्ये हा निर्णयापासून थांबवलं. त्याने स्वतःला संपवण्याचा पण विचार केला, कारण जर का या सगळ्यामध्ये आता सायली आपल्या आयुष्यात नसेल तर आपण हे आयुष्य कसं जगायचं असं त्याला सांगत वाटत असतं. आणि जर असा अचानकपणे त्याने कोणता निर्णय घेतला तर मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आपण त्याचा पण विचार केला पाहिजे. त्या मुलीचा विचार करण्याच्या आधी आपण आपल्या आता मुलाचा विचार करायला पाहिजे. यावरती प्रतिमा सांगते, मला सुद्धा असं वाटते की त्या दोघांचा विचार करता आपण जर का या सगळ्यामध्ये मग या सगळ्यामध्ये आता पूर्णाई म्हणते, मला तुमच्या दोघींचं म्हणणं जरी पटलं ना तरी माझ्या काही अटी असतील आणि या अटीनुसार मग मी या सगळ्यामध्ये हा निर्णय घेईन. यावरती कल्पना म्हणते, ठीक आहे. प्रतिमा म्हणते, पूर्णाई तुझ्या अटी काय असतील? यावरती पूर्णाई सांगायला लागते, जरी ती मुलगी या घरामध्ये आली तरी अर्जुन आणि ती मुलगी एकत्र राहणार नाहीत. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये त्या दोघांना मला वेगवेगळं ठेवावं लागेल, कारण या सगळ्यामध्ये ना अजूनही माझा त्या मुलीवरती विश्वास राहिलेला नाही आहे. जोपर्यंत ती मुलगी या सगळ्यामध्ये आता मात्र ज्या वेळेला या सगळ्यामध्ये आपला विश्वास संपादन जोपर्यंत करत नाही तोपर्यंत मी तिला माझी सून म्हणून स्वीकारणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिने सिद्ध स्वतःला करायला पाहिजे. स्वतःला सिद्ध करून तिने या सगळ्यामध्ये आता या गोष्टीचा प्रमाण दिलं पाहिजे. प्रतिमा सांगते, मला माहिती आहे सायली या सगळ्यामध्ये कधी काही चुकीचं करणार नाही आणि त्यामुळे आपण सायलीला ही संधी देऊया. कल्पना म्हणते, ठीक आहे, मला सायलीबद्दल नाही पण अर्जुनची काळजी वाटते असं म्हणत आता इकडे निर्णय झालेला. पण इकडे आता सायली, आता इकडे प्रिया सांगायला लागते, कल्पना मामी का तू असा निर्णय घेतेस? मला काय वाटतं माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये अर्जुनला सायलीपासून वेगळं ठेवूया. अर्जुन सायलीचा आपण डिवोर्स घडवूया आणि या सगळ्यामध्ये त्याचं लग्न लावून देणं दुसरं. त्याला जर का सगळ्यामध्ये आता जर का बाहेर पडायचं असेल तर हे आपल्याला गोष्ट घेतलीच पाहिजे निर्णय. यावरती मग आता पूर्णाई म्हणते, तन्वी असं एक दोन तुकडे करून चालत नसतात, काहीतरी मध्य काढायला पाहिजे. मी त्या मुलीला एक महिन्याचा निर्णय, एक महिन्याची वेळ देते आहे. या सगळ्यामध्ये तिने अर्जुनच्या सोबत वेगळं राहावं, वेगळ्या खोलीत राहावं आणि त्याच वेळेला वेगळ्या खोलीत राहिल्यानंतर तिला अजून एक गोष्ट सिद्ध करायला लागेल आणि ते म्हणजे आत्तापर्यंत ती जे काही वागत होती ती तशीच आहे ही गोष्टसुद्धा. या दोन अटींवरती जर का ती या घरात यायला तयार असेल तर मी तिला या घरात आणेन, तिची परीक्षा घेईन आणि त्यानंतर ठरवेन ती अर्जुनसाठी योग्य आहे की नाही. पूर्णाईने दोन अटी ठेवल्यात. आता सायली या अटी येऊन पूर्ण करणार का हे मात्र पाहणं रंजक ठरणार.